तर गुड मॉर्निंग सगळ्या सगळ्या सगळ्यांना. आणि बघा आज काल संक्रांत झाली, वसून इथे आलं बघा घरी. आणि <clears throat> आज घ्यायच्यात इडं घ्यायच्यात बघा. आणि मी पटक्यात साडी घातली आणि हाय असं सगळी कामं ठेवली, नुसतं वरनं डोकं विचारलं आणि केस वरती टाकलं. आणि आता खाली जाते आणि प्रियंका ताईंचं पण इडं घ्यायच्यात, प्रियंका ताई पण इकडेच यायला लागल्यात. तर चला मी आता खाली जाते आणि खालीच तुम्हाला दाखवते सगळं. ए इकडं बघा मी पिहूला घातलाय ड्रेस, नवीन घातलाय. श्वेता ताईंनी बर्थडेला ड्रेस आणलेला.
काय म्हणतोय
इकडं पिहूला बघा मी नवीन ड्रेस घातलाय. हा का पिहूच्या बर्थडेला ड्रेस आलेला.
एक आता एक सगळे पंचनी एक
या तर
ये की आतमध्ये.
नाही नाही तुम्ही पंचांनी हात लावायचा.
बघा आत्यांनी इकडं सगळं पंचवीस पंचवीस इडं मांडून घेतल्यात असं.
ती माझा इडा ना पंचांनी इडा घालायचा.
आणि आता घ्यायच्यात हळदी कुकाचा आत्याचा आहे, त्याच्यामुळे आत्यांचा आधी घ्यायचंय.
हा माझा हळदी कुंकाचा इडा आहे.
पाच जणीने हात लावा.
हळदी कुंकाचा.
इकडं माझी पिवडी बसली जेवत, हाय का नाही पिवड्या?
आता तर तिचा पण पंचवीसचा विडा आहे बघा, सगळं पाच पाच वस्तू ठेवल्या ते. आणि आता हळदी कुंकू लावायचा आणि पदरामध्ये विडा द्यायचा. द्यायचा का घ्यायचा? द्यायचा ना, घ्यायचा.
घ्यायचं दोन्हीपैकी एकच.
आम्ही द्यायचा, तिने घ्यायचा. तुकडं केलेलं होतं ना घरात, होतं की मला काय माहिती.
सीताचा वळसा रामाचा वळसा आला नगरात घ्या पदरात घेते राणी कुणाची.
पांडुरंगाची देती कोणाची?
जगन्नाथ.
का कोणाचा
हा मोबाईल मध्ये येत आहे की सीताचा वळसा रामाचा वळसा.
माझ्यासारखं देती कोणाची?
आले नगरात घ्या पदरात. हा, आले नगरात घ्या पदरात.
हम्म
हा या की कोणी तर
घरचे इडा आला नगरात घे पत्रा देते राणी कोणाची.
देती.
देते.
पोरगी बी आली माझी द्यायला.
हा, नगरात घ्या पदरात घेते राणी कुणाची?
घ्या पद देते राणी कोणाची.
वर वर बघायचं इकडं.
पांडुरंगाची देती कोणाची?
सुरेश काळेंची.
उठ आता तुळशीच्या पाया पड, देवाच्या पाया पड.
पोरगी मला शिकवते या या या.
मी शिकवते ह्यांना.
पाहुणाला उठ,
हा,
घे पंच पाय हातात, चल पिवडा.
बसा तुम्ही.
प्रियंका
पोरगी आपापड
हाय म्हण की तुला म्हणायचं सीता गांधारी जिडा
सीतागांधारीचा येडा आला
आला नगरात.
आला नगरात घ्या पदरात घेते राणी कुणाची?
नगरात
सुरेश काळेंची. देते राणी कुणाची?
हाय
जगन्नाथरावांची.
पडायला लागतं पाया देवाच्या.
तिळगुळ काल द्यायच्या आधीच मी झालं.
सारखं सारखंच पाया पडताय ते मला कस तरी वाटतंय. या जरा असू द्या. आ.
तिळगुळ कुठे तर काल द्यायचं राहिलं, संपलं. झालं ते. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. पिऊन काय केलं इकडं?
ए ते ठेवा आता बाबा बाबा.
पिवड्या
बघा.
काय नाही, कोणी तोंडात हात घालते, तोंडात वास.
इडे फेडे झालेत बघा घेऊन आणि मी जेवण ही पण झालंय माझं आता. आणि भांडी घासली, किचन ही ती गॅस घासून, कट्टा ही ती घासून, फरशी पुसून घेतली खालची, पिहूला झोपवलं आणि नंतर आले कपडे धुवायला. आत्या, कृष्णा, शंभू, सागर आणि ह्यांनी ह्यांनी गेल्यात बाहेर शूटिंगला. तर बाहेर कोणी सध्या नाही बघा, मला भीती वाटते का तर गळ्यात मी दागिनं घातलेत, इतकं गळ्यातला घंटेली ते कोण आले यायची भीती वाटते. त्याच्यामुळे मी आता कपडे घातलेत बघा. निर्म्यात येतं खाली नळ चालू केलाय, बाहेर आले म्हणलं कोण दिसतंय का बघा, कोणच नाही. आप्पा आहे तर पण आप्पा झोपल्यात आता. तर पटकीने कपडे धुते आणि घरात जाते. मला गव्हाचं दळण पण करायचं एक आणखीन. आधी कपडे धुते मग दळण करते. तर माझी कपडे ती धुवून झाली बघा आणि थोडा वेळ झोपाय जावं म्हणलं झोपावं. तोपर्यंत पिहू पण उठले आणि माझं दळण पण झालं नाही, दळण करायचं. आता संध्याकाळचे वाजले पाच. ह्यांचा फोन आला होता चिकन बनव. आप्पांना झोपेतनं उठवलं, आप्पांनी आणले चिकन. आता मी बनवणार आहे चिकन. काय लपवतंय मागं कृष्णा?
ठीक आहे.
ही ना पिहूला आंघोळ घालायची. याच्यामध्ये बघा बोर बिस्किट टाकल्यात आणि गाजर.
आणि गाजर
हा
आणि बोर आणि बिस्किट
चुरमुर लाह्या पिटतेत का? आता मी ह्याच्यामध्ये घेते चॉकलेटी टाकून. तर आता मी इथं केल्या चॉकलेटी मिक्स करून घेतलंय सगळं. आता आता पिहूकडे जाते.
मम्मी पिऊ यायला लागली म्हणून खाली.
हम्म. कुठं तू पालत करशील ती? कुठं आहे कुठं आहे? अवा पिवळ्याला नवी फ्रॉक घातली. तर बघा माझा स्वयंपाक आहे ते सगळं झालं आणि ह्यांचं जेवण पण झालं आणि सगळे शूटिंग वरनं पण आल्यात. आणि आता पिहूला घालायची आंघोळ. सकाळपासून तशी तर पारोशीच आहे, पण आता बोरांनी लाह्यानी आणि चॉकलेट ते सगळं मिक्स केलंय बघा असं.
मम्मी मम्मी मम्मी
आणि आता पिहूला घातली नवी फ्रॉक
मम्मी आपण बोललो आलं तेवढीशी तर एवढी मोठं काढल्या
चला आलं माझं पिल्लू.
आणि पिहूला नवी फ्रॉक घातली.
पिंगेत उठले रे.
हो आता इथं लावली मोठी लाईट उजेड जास्त पडण्यासाठी. पिढ्या
खायला खायला
पिहू आता चारणाला अंशला बोलवलंय.
गोळा करायची, तिच्या अंगावर उलटं खाली गोळा करायची.
पिहू काय करते? कृष्णाचा बूट घालते होय. ए चॉकलेट दे दादा, चॉकलेट दे तिला.
ए, तिकडे चकली दे. ए, चकली दे तिला.
ए.
घाल घाल. तर बघा ओवळायचं असतं म्हणून मी तर हळदी कुंकू दिवा लावलाय आणि तीळ घेतले. म्हणलं तीळ पण असू द्यात, माहित नाही आपल्याला, माहित नाही, पहिल्यांदाच करते, ह्याच्या आधी कधीच केलं नाही. कसं काय करतात ते पण माहित नाही. एकदम साधं आणि सिंपल. तर तुम्हाला माहिती असलं तर नक्कीच कमेंट करून सांगा. आता हाय असं तर साधं सिंपल करते, पुढच्या बारीने मोठं करता येईल, कमेंटमध्ये सांगा तुम्ही पण.
एक जण इकडून, एक जण इकडून काढा. अं, थांब की अगं, थांब की अगं, अगं थांब की अगं, थांब की.
I I I I I I चल हॅलो म्हण.
हॅलो म्हण. हा, ए, कर.
<laughs> नाचती ती नाचती वा.
आता चार ओवाळते.
रडली तरी काय?
कुठे टाकू टाकू.
ए, बघ सगळेजण, सगळे या.
अरे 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 अरे.
आजीने आंघोळ घातली नाही, उभी रील्स तर काढा की.
झालं.
<laughs> मी गोळा करते, सगळे गेले.